नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's art and recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे अळूवडी. अळूवडीची ही जी पानं आहेत ही पावसाळ्यात मिळतात किंवा इतरही दिवशी मिळतात, पण पावसाळ्यात जास्त प्रमाणामध्ये मिळतात. तर आता ही अळूची पानाला आमच्या भागामध्ये अळूची पानं म्हणतात आणि काही भागांमध्ये पोतीची पानं म्हणतात. आणि या अळूच्या पानाचं अळूचं फतफदं केलं जातं, अळूची भाजी केली जाते किंवा अळूवडी केली जाते. तर आणि ही अळूवडी जी आहे ना ही घशामध्ये खवखवते किंवा जे अळूचं फतफदं असेल, भाजी असेल ती घशामध्ये खवखवते. तर हे का खवखवते? तर याच्यामध्ये दोन प्रकारची पानं असतात. तर काही खाजरी पानं असतात आणि काही बिना खाजरी पानं असतात. म्हणजे जशी की हिरव्या देठाची जी पानं आहे ती घशामध्ये खवखवतात आणि काळ्या देठाची जी पानं आहे ती घशामध्ये खवखवत नाही. तर कधीही पानं घेताना काळ्या देठाची पानं घ्यायची. आणि जर हे पानं खवखवत असतील तर याच्यामध्ये कुठलाही आंबट पदार्थ घालायचा असतो, जसं की दही, लिंबू, कोकम किंवा तुम्ही चिंच गूळ घालू शकता. तर हे पदार्थ तुम्ही घालू शकता. पण जर आपल्याकडं हे जर अवेलेबल नसेल किंवा उपलब्ध नसेल, दही नसेल किंवा चिंच नसेल किंवा आमसूल नसेल, तर आपण यामध्ये अजून एक वेगळा पदार्थ घालू शकतो. आणि तो पदार्थ मी आता अळूवडी बनवताना घातलेला आहे. आणि तो कोणता पदार्थ आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हां, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण काय ना तुम्हाला जे माझे नवनवीन रेसिपी येतील त्याचे नोटिफिकेशन पोचल, म्हणजे तुम्हाला माझे सर्व रेसिपीज किंवा सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. त्यासाठी बेल आयकन क्लिक करा. तर चला मैत्रिणींनो, आता रेसिपीला सुरुवात करू. मैत्रिणींनो, मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये एक वाटी बेसन पीठ घालून घेते आणि बेसन पीठ घालून झाल्यानंतर यामध्ये मी एक पेस्ट घातलेली आहे. आणि ह्या पेस्टमध्ये मी कुठले कुठले पदार्थ घातले हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता मी पेस्ट घालून घेत आहे. बघा, आता ही पेस्ट घालून झाली की यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर या मसाल्यांमध्ये ना बघा, मी इथे अर्धासा चमचा तिखट, अर्धासा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा धणं पावडर घालून घेतलेली आहे. तर इथं मी लाल तिखट एकदम कमी घातलेलं आहे, कारण मी पेस्ट करताना ना याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही पूर्ण पेस्ट अशी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं भांडं धुवूनच मी थोडं थोडं पाणी घालून याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्यामध्ये कुठेही गुठळी वगैरे राहिली नाही पाहिजे. या पद्धतीचं असं आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. तर बघा, आता मी हे मिश्रण मिक्स करून घेते.
हे बघा, असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे संपूर्ण असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला गरजेनुसारच घालायचं आहे आणि घट्टसर अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा, आता ही पेस्ट बनवण्यासाठी ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 7-8 पाकळ्या लसूण, 2 हिरव्या मिरच्या आणि जो सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे टोमॅटो. तर मी इथे टोमॅटो घालून घेते. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या अशा फोडींमध्ये कट करून घालून घेत आहे आणि याची आपल्याला आता पेस्ट बनवायची आहे. बघा, मी म्हणजे आपल्याला आंबट पदार्थ घालायचा आहे ना, तर मग आता मी चिंचगुळाऐवजी किंवा लिंबू कोकमऐवजी मी इथे टोमॅटो घातलेला आहे आणि याची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. टोमॅटोने अळूवडी टेस्टला तर खूपच भन्नाट लागते आणि घशामध्ये खवखवतसुद्धा नाही. त्यासाठी मी इथे चिंच गूळ, दही किंवा कोकमऐवजी मी इथे टोमॅटो घातलेलं आहे. आता हे सर्व मी या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये ना मी अर्धासा चमचा ओवा घालून घेते. ओवाने कसं जे बेसन पीठ आहे ते पचनास हलकं होतं किंवा पचायला सोपं जातं. त्यानंतर हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला पुन्हा हिंग घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी पाव चमचा हिंग घालून घेते. बघा, हिंग घातल्याने सुद्धा पचनास मदत होते. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. सफेद तिळाने अगदी कुरकुरीत अशा वड्या होतात, चवीला अगदी टेस्टी लागतात, खमंग होतात. त्यासाठी 2 चमचे इथे मी पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. तर आता हे पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा, या पद्धतीचं असं आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. त्यानंतर बघा, ही अळूची पानं घेतलेली आहे. आता ही अळूची पानं जी आहे तर त्याचं देठ आहे ना बघा ह्या पद्धतीने असं काढून घ्यायचं. आता ही काळे देठाची अळूची पानं आहे, कमी खाजरी आहे, पण जर तुम्ही हिरव्या देठाची पानं घेतली तर ती जास्त घशामध्ये खवखवतात, त्यासाठी त्यामध्ये आंबट पदार्थ जरूर घाला. तर बघा, मी आता एक देठ तुम्हाला मी असं सुरीने काढून दाखवला आहे. जर पानाचा देठ जाडसर असेल तर, आणि जर कोवळा देठ असेल, पानं कोवळी असतील तर लाटणं असं फिरवून घ्या त्यावरती, म्हणजे तो देठ आहे ना चपटा होतो आणि अळूवडी वळवायला आपल्याला सोपी जाते. ह्या महत्त्वाच्या ज्या काही टिप्स आहे ना त्या लक्षात घ्या मैत्रिणींनो, म्हणजे कसं ज्या नवीन मुली असतील तर त्यांना सोपं जाते. बघा, नंतर एक मोठं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे मिश्रण असं या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही थोडासा जाडसर थर दिला तरी चालेल किंवा पातळ दिला तरीही चालेल, आपल्या आवडीनुसार आपण इथे बेसनचा थर देऊ शकतो. बघा, या पद्धतीने मी आता हे सर्व पानावरती बेसन पसरवून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने सर्व बाजूने आपल्याला हे बेसनाचं जे मिश्रण आहे ते पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता एक पान मी असं सुलट ठेवलं आणि एक उलट दिशेने ठेवलेलं आहे, म्हणजे अपोजिट ठेवायचं आहे आपल्याला असं. तर आता हे पानाला सुद्धा मी इथे हे बॅटर लावून घेते. बघा, असे मी 3 ते 4 पानं इथे लावून घेणार आहेत.
बघा अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आपल्याला. खूप सुंदर अळूवडी होते. जर असं तुम्ही टोमॅटो घातला त्याच्यामध्ये तर खूप छान लागते, टेस्टी लागते. जरूर तुम्ही अशी ही अळूवडी ट्राय करून बघा किंवा तुम्ही अळूचं फतफतं जरी केलं तर त्यामध्ये टोमॅटो घालायचं विसरू नका. बघा अशा पद्धतीने लावून झाल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे आणि त्यावरती पुन्हा थोडंसं मिश्रण लावून घ्यायचं आहे. बघा असं पुन्हा साईडनेही आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे चारही बाजूने आपल्याला असं थोडं थोडंसं दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे ती अळूवडी एकदम व्यवस्थित होते बघा. आणि त्यानंतर असं त्यावरती दाब देत असं वळून घ्यायचं आहे. बघा एकदम असे घट्टसर अशी आपल्याला ही अळूवडी वळून घ्यायची आहे. शेवटी आपल्याला थोडंसं मिश्रण लावून आणि एकदम अशी पॅक करून घ्यायची. बघा या पद्धतीने अशी अळूवडी बनवून घ्यायची. तर इथं माझ्या ह्या अळूवड्या बनवून झालेल्या आहेत दोन. त्यानंतर चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेते. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्येही तुम्ही हे वाफवू शकता. माझ्याकडे स्टीमर पण आहे, पण आता थोड्याशा असल्याकारणाने मी ह्या चाळणीमध्ये वाफवून घेते. तर बघा इथे दोन अळूवड्या बनवून झालेल्या आहेत, त्या मी चाळणीमध्ये ठेवून घेते. आणि आधीच मी गॅसवरती बघा इथे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. बघा पाणीही व्यवस्थित उकळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती चाळणी ठेवून घ्यायची आहे, पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वरतून जड असं काहीतरी ठेवायचं आहे. तर मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता 10 ते 15 मिनिट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला झाकण काढून अळूवडी शिजली का बघून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे टूथपिक असेल तर टूथपिकने किंवा असं सुरीने चेक करू शकता, म्हणजे मधोमध अशी सुरी घालायची आहे आणि जर त्याला बेसन पीठ चिकटून आलं तर समजायचं अळूवडी अजून कच्ची आहे, तर अजून 5-1 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आणि जर नाही आलं तर समजायचं आपली अळूवडी शिजलेली आहे. तर आता इथे अळूवडी शिजलेली आहे. एक 5-10 मिनटं अळूवडी थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अशी अर्धा अर्धा एक एक इंच अंतरावर आपल्याला अळूवडी कट करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने असे बघा दिसते सुद्धा छान आणि लागते सुद्धा छान बरं का मैत्रिणींनो, या पद्धतीने करून बघा. तर मी आता सर्व वड्या अशा कट करून घेते. तर बघा मैत्रिणींनो इथं सर्व वड्या माझ्या आता कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर आता ह्या आपल्याला फ्राय करायच्या आहेत. तर मी काय केलं आहे, गॅस पेटवला आहे आणि गॅसवरती तवा ठेवला आहे. तर तव्यावरती मी ह्या शालो फ्राय करणार आहे. तर तुम्ही असं कढईमध्ये जास्तीच्या तेलामध्ये डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी इथे शालो फ्राय करणार आहे अगदी कमी तेलामध्ये. तर मी इथे चमचाभर तेल घालून घेतले. तेल तव्यावरती व्यवस्थित असं पसरून घेते आहे बघा या पद्धतीने असं. आणि त्यानंतर यावरती आपल्याला सर्व अळूवड्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर मी आता इथे सर्व अळूवड्या ठेवून घेते. तर मैत्रिणींनो तुम्ही ह्या अळूवड्या डीप फ्राय केल्या तरी चालतील, पण मी इथे असे तव्यावरच असं परतून घेणार आहे. बघा आता सर्व अळूवडी मी याच्यावरती ठेवून घेते.
आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक 3 ते 4 मिनिट एका बाजूने अशा परतवून घ्यायच्या आहेत आणि एक 3-4 मिनिटानंतर आपल्याला ह्या अशा उलटवून घ्यायच्या आहेत. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत पण झालेल्या आहेत. तर असं उलटपालट करत आपल्याला एक 5 ते 6 मिनिट ह्या वड्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर वड्या इथे आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत, मी एका टिश्यूवरती काढून घेते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या कमेंटने ना छान छान अशा रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर बघा आता इथे ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खमंग कुरकुरीत अशी वडी इथे मी बनवलेली आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चला भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.